शंकराचार्यांची अद्भूत दृष्टी ह्याच्यावर थोडंसं बोलणार आहे. हे खरं तर अध्यास भाष्यावरचा एक थोडासा भाग आपण पाहणार आहोत. आणि भगवान आदि शंकराचार्य किती महान होते ह्याचे एक आपल्या सर्वांना कल्पना आहेच आहे, पण त्याच्यात एक छोटीशी झलक आपण पाहणार आहोत त्याच्यात. तर हे समजून घेण्यासाठी मी तीन उदाहरणं घेतलेत आणि एका उदाहरणावरनं दुसऱ्या उदाहरणाकडे जाताना आपल्याला पहिल्या उदाहरणाचा उपयोग करून घेतो आहे आपण. तर पहिला हे जी दृष्टी आहे शंकराचार्यांची, म्हणजे आपल्याला सगळ्यांना जे गोष्ट दिसती त्या सामान्य गोष्टीमध्ये असं काहीतरी बघता येणं हे एक महान मोठ्या माणसाचं लक्षण आहे. तर पहिली गोष्ट, पहिला जो आपण एक दृष्टांत पाहणार आहोत, उदाहरण पाहणार आहोत, त्याच्यामध्ये आपण एका दिव्याचा एक हा बल्ब आहे. तर आपण म्हणतो लाईट बल्ब, असं आपण बाजारात विकत घ्यायला गेलो तर आपण म्हणतो की मला एक पांढरा लाईट बल्ब हवा आहे असं आपण सांगतो. म्हणजे ही जी वस्तू आहे, तर कुठल्याही वस्तूमध्ये सहसा दोन भाग असतात. सगळ्याला असले तर असे पाहिजे असं नाही, पण बघू शकतो आपण कमीत कमी एनर्जी आणि मॅटर हे तरी असतंच असतं. पण ह्या बाबतीमध्ये हा जो दिवा आहे, हा दिवा म्हणजे एक त्याला वजन आहे, त्याला एक आकार आहे. आपण समजू शकतो की आपण दुकानात गेलो किंवा दुकानदाराला समजू शकतो, आपण म्हटलं की मला पांढरा व्हाईट लाईट देणारा दिवा पाहिजे, म्हणजे तो हा बल्ब आपल्याला देतो. तर त्याचा जर आपण दुसरा भाग बघितला म्हणजे प्रकाश जो आहे, पांढरा प्रकाश, ह्या प्रकाशाला काही आकार नसतो, त्याला काही वजन नसतं, त्याचे जे गुणधर्म आहेत हे निराळे आहेत, त्या दिव्याच्या अपेक्षा निराळे आहेत. पण काय होतं की ह्या दोन गोष्टी एकत्र होतात आणि त्यांचं मिश्रण झाल्याने अध्यास होतो, सुपरपोजिशन, ज्याला आदिशंकराचार्य, भगवान आदिशंकराचार्य सुपरपोजिशन म्हणतात, की हा जो दिवा आहे ज्याच्यामध्ये प्रकाश स्वतःकडे नाही आहे, ते अवलंबून आहे. तो वीज जेव्हा त्याच्यामधून जाते तेव्हा प्रकाश त्याच्यामधनं तयार होतो, तो स्वतः काय प्रकाशमय नाही आहे. पण आपण म्हणताना म्हणतो की पांढऱ्या प्रकाशाचा दिवा द्या, आणि दुसऱ्या बाजूला आपण असं म्हणतो की तो गोल स्फेरिकल चेंडूच्या आकाराचा दिवा पहा, किंवा आपण दुकानांची नावं वगैरे असतात त्याच्यामध्ये अक्षरं पण असतात, ते वेगळ्या वेगळ्या आकार दिले जातात दिव्याला, प्रकाशाला. वास्तविक प्रकाशाला आकार नाही आहे, पण हा गोंधळ होतो की आपण एका वस्तूचे गुणधर्म हे दुसऱ्या वस्तूवरती आपण लादतो, आजचा अभ्यास होतो त्याचा. तर हे एक सोपं उदाहरण इथपासून आपण सुरू करू की ह्याच्यामध्ये अगदी बेसिक गोष्ट जी आहे तिथं देखील आपल्याला हे बघायला मिळतं. पण ह्याच्यामध्ये पुढचं उदाहरणामध्ये पण जडच आहे, पण हा दिवा कमीत कमी हलत नाही आहे, एका ठिकाणी आहे. तर पुढच्या उदाहरणामध्ये हे एक व्हॅक्यूम आहे, हे हल्लीचा आपल्याला बघायला मिळतं. हा जो व्हॅक्यूम आहे हा जो स्मार्ट असतो, हुशार असतो, की त्याला तुम्ही चालू केलं की तो त्या खोलीमध्ये सगळीकडे फिरतो, आपल्याला काही करावं लागत नाही, तो स्वतःहून फिरतो आणि तो सगळी खोली साफ करतो तो. तर ह्याच्यामध्ये ही अक्कल कुठनं आली? त्याच्यासाठी एक कॉम्प्युटर प्रोग्रॅम हा ह्या ह्या जे हे जे उपकरण आहे ह्याच्यामध्ये बसवावा लागतोय. तर ह्या दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, की एक जे आहे ती म्हणजे ही जड वस्तू आहे की ज्याला चाका आहेत, प्लास्टिकचा आहे, पण तो काय करू शकत नाही जोपर्यंत त्याच्यामध्ये ही अक्कल, हा जो सॉफ्टवेअर प्रोग्राम आहे हा त्याच्यामध्ये घातला जात नाही तोपर्यंत ते जड वस्तू आहे, काय करू शकत नाही. पण नंतर ती काम करते, ती फिरते, त्याच्यामध्ये चैतन्य आहे असं वाटतं. आता ह्याच्यामध्ये देखील हा जो व्हॅक्यूम आहे, हे जे प्लास्टिकची बॉडी आहे त्याला असं वाटू शकेल, म्हणजे आपण जर आपल्याला एक दोन क्षण आपण असा विचार केला की आपण त्याच्यासारखे आहोत म्हणून, तर तो म्हणेल की मी हुशार आहे, मला ह्या खोलीमध्ये कसं फिरायचं कळतं आणि मी कधी आपला व्हॅक्यूम ऑन करायचा हे सगळं मला कळतं, मी हुशार आहे, असं तो त्याचा गैरसमज होऊ शकतो. आणि वास्तविक ही त्याचा गुणधर्म नाही आहे, ही अक्कल त्याला त्या प्रोग्राममधून आलेली आहे. त्याच्या उलट जर आपण त्या प्रोग्रामकडे बघितलं तर समजा त्या व्हॅक्यूमचं एखादा चाक ढिलं झालं किंवा बंद पडलं, काहीतरी बिघडलं त्याच्यामध्ये आणि तो जाईना पुढे, तर हा प्रोग्रामला वाटतं की अरे मी पुढे जाऊ शकत नाही. पण वास्तविक पाहता ह्या पुढे जाण्याचा आणि ह्या प्रोग्रामचा तसा काहीही संबंध नाही. त्या प्रोग्रामला हा व्हॅक्यूम पुढे गेला नाही तरी देखील असं वाटू शकेल, अशा प्रकारचं आपण ते करू शकतो सोय त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये देखील आपल्याला असं लक्षात येतं की दोन वेगळ्या गोष्टी, विरुद्ध स्वभावाच्या गोष्टी यांचे गुणधर्म एकामेकांमध्ये कसे मिश्रित होतात. आणि मी ह्या सोपं उदाहरणं घेतलेली आहे, शंकराचार्यांची उदाहरणं जरा जास्ती थोडीशी जास्ती कठीण आहेत आणि जास्ती सांगतात पण. त्याचं पुढचं जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये आपण जरासा पुढचा टप्पा घेणार आहोत की आता ह्याच्यामध्ये अध्यास कुठं झालेला आहे, तर आपण जसं पाहिलं तसं की ह्या एकमेकांना दुसऱ्याचे गुणधर्म आपले आहेत असं वाटतं त्यांना. तर आता पुढचं जे आहे, जे अध्यास भाष्याचा क्रक्स आहे, जो त्याचा जीव आहे आणि ज्याच्यावरती प्रचंड काम झालेलं आहे आणि शंकराचार्यांचं ह्याच्यावरचं जे काम आहे त्याच्यामुळे त्यांची ख्याती पण खूप झाली आणि त्यांचं जे बुद्धिमत्ता आहे त्यांची ती अशी दिसून येते की आता हे जड शरीर आहे, मृत देह आणि जिवंत देह ह्याच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे आपण एक उदाहरण म्हणून पाहतोय की सगळ्या गोष्टी असतात मेलेल्या देहामध्ये, परंतु ते काही करू शकत नाही. याचं कारण काय की त्याच्यामध्ये चैतन्य, जिवंतपणा नाही. एकदा तो जिवंतपणा आला त्याच्यामध्ये, जसं आपण त्या व्हॅक्यूमचं बघितलं त्याच्यामध्ये प्रोग्राम नसेल तो काय करू शकत नाही. असंच चैतन्य जर नसेल तर ही शरीर काही करू शकत नाही. परंतु एक भयंकर विचित्र गोष्ट घडते. शंकराचार्य पुन्हा पुन्हा सांगतात की हे घडायला नाही पाहिजे, पण घडलेलं आहे. अशी विचित्र अवस्था झालेली आहे. काय झालेलं आहे? हा अध्यास झालेला आहे, सुपरपोजिशन. म्हणजे काय होतं की हे जे जड शरीर आहे ह्याला असं वाटू लागतं की मीच हुशार आहे, मीच जिवंत आहे आणि इतर धर्म आपल्याला तेवढा वेळ नाही जायला, इतर गुणधर्म जे आहेत चैतन्याचे ते स्वतःचे आहेत असं त्याचा गैरसमज होऊन अत्यंत घट्ट गैरसमज होतो, त्याला थोडी देखील शंका वाटत नाही की हे चुकीचं आहे म्हणून. त्या उलट जो आता परत हा मोठा विषय आहे पण थोडक्यात की हा जीवात्मा जो आहे त्याचा त्या व्हॅक्यूमसारखा काही संबंध नाही आता जड शरीराची. परंतु समजा आपल्या पायाला ठेच लागली, रक्त यायला लागलं बोटामधनं, तर हा जो हे जे चैतन्य, हा जीवात्मा जो आहे, त्याला वाटतं अरे मला लागलेलं आहे, मला दुःख झालेलं आहे, मला कष्ट होत आहेत. वास्तविक त्याला काय होत नसतं, त्याचं कार्यक्षेत्रच निराळं आहे. पण ही विचित्र परिस्थिती अशी निर्माण होते आणि हे अन्योन अध्यास भाष्य जे आहे ते शंकराचार्यांचं अध्यास भाष्य, त्याच्यामध्ये त्यांनी हे खूप तपशिलात त्यांनी जाऊन हे सांगितलेलं आहे. एक जो महत्त्वाचा मुद्दा मला ह्याच्यामध्ये सांगायचा आहे की अध्यास जे आहे ते आपण एक वेळ समजू शकतो, पण शंकराचार्यांची विद्वत्ता म्हणजे याच्यामध्ये त्यांचा एक जो एक दैवीपणा त्यांचा याच्यामध्ये दिसून येतो की अन्योन्य अध्यास म्हणजे हे सुपरपोजिशन जे आहे, हा अध्यास आहे, ह्या दोन्हीकडनं होतोय आणि ही अशी विचित्र परिस्थिती निर्माण होते. पुढे असाच एखादा विषय घेऊन एक शॉर्ट व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.